या मोटार बाईकच्या वेगाप्रमाणे तुमच्या ज्ञानास गती देणारे BOOST LEARN या चॅनलवर आपले स्वागत आहे.
स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय गणित, लसावी मसावी.
प्रश्न क्रमांक एक, जी संख्या मूळ नाही आणि संयुक्तही नाही अशी कोणती संख्या आहे? त्याचं उत्तर आहे एक, कारण एक ही संख्या मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. प्रश्न क्रमांक दोन, पुढील जोड्यांपैकी सहमूळ संख्यांची जोडी ओळखा. आपल्याला चार जोड्या दिलेल्या आहेत. पहिली जोडी आहे आठ आणि चौदा, दुसरी चार आणि पाच, तिसरी सतरा आणि एकोणीस आणि चौथी सत्तावीस आणि पंधरा. बघूया आपण, सहमूळ संख्या म्हणजे दोन संख्यांचा महत्तम सामायिक विभाजक एक असतो. म्हणजे ज्या दोन संख्यांचा मसावी एक असेल त्या दोन संख्या आपण सहमूळ संख्या म्हणून ओळखूया. बघा, चला बघूया. आठ आणि चौदा यांचा मसावी दोन आहे म्हणून ही सहमूळ संख्या येणार नाही. चार आणि पाच यांचा मसावी एक आहे म्हणून ती सहमूळ संख्येची जोडी येणार. सतरा आणि एकोणीस यांचा मसावी सुद्धा एक आहे म्हणून ते सुद्धा सहमूळ संख्यांची जोडी येणार. सत्तावीस आणि पंधरा यांचा मसावी तीन आहे म्हणून ती सहमूळ संख्या येणार नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन चं उत्तर असणार आहे जोडी क्रमांक दोन आणि तीन या सहमूळ संख्यांच्या जोड्या असतील. प्रश्न क्रमांक तीन, पंचवीस ते शंभर पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची यादी करा. त्या किती आहेत ते लिहा. चला बघूया. पंचवीस ते शंभर मधली मूळ संख्या बघूया कोणत्या कोणत्या आहेत. एकोणतीस, एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव अशा एकूण सोळा मूळ संख्या पंचवीस ते शंभरच्या दरम्यान आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, एकावन्न ते शंभर पर्यंतच्या सर्व संयुक्त संख्या आपल्याला लिहायच्या आहेत. संयुक्त संख्या म्हणजे एकावन्न ते शंभर दरम्यान असलेल्या मूळ संख्या वगळून ज्या येतील त्या असतील संयुक्त संख्या. बघूया, एकावन्न ते शंभर मधील संयुक्त संख्या एकावन्न, बावन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट याप्रमाणे शंभर पर्यंत आपण काउंट केल्यास एकूण चाळीस संयुक्त संख्या आपल्याला एकावन्न ते शंभरच्या दरम्यान दिसतात.
प्रश्न क्रमांक पाच, एक ते पन्नास मधील सहमूळ संख्यांच्या पाच जोड्या लिहा. उत्तर आहे तीन चार, पाच आठ, सात नऊ, अकरा चौदा आणि तेरा वीस. प्रश्न क्रमांक सहा, मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणती? उत्तर आहे दोन. दोन ही एकमेव सम मूळ संख्या आहे. सराव संच अकरा. प्रश्न क्रमांक एक, खालील संख्यांचे मूळ अवयव पाडा. त्यातला पहिला प्रश्न आहे बत्तीस. या बत्तीस या संख्यांचे आपल्याला मूळ अवयव पाडायचे आहेत. एकक स्थानी दोन असल्यामुळे आपण सुरुवातीला दोन ने भाग देणार आहोत. उत्तर आपलं सोळा येणार आहे. एकक स्थानी सहा असल्यामुळे दोन ने भाग देणार आहोत. उत्तर आपलं आठ येणार आहे. आठाला पण दोन ने भाग जातो म्हणून उत्तर आपलं चार येणार आहे. चाराला दोन ने भाग दिला उत्तर दोन येणार आहे आणि दोनाला दोन ने भाग दिला उत्तर एक येणार आहे. अशा पद्धतीने बत्तीसचे गुणाकार रूपात जर का अवयव अवयव मांडले तर आपल्याला दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन असं पाच वेळा गुणाकार स्वरूपात लिहिता येतं. अशा पद्धतीने आपल्याला मूळ संख्यांचे अवयव पाडता येतात. दुसरं उदाहरण आहे सत्तावन्न. सत्तावन्नला एकक स्थानी दोन नसल्यामुळे आपल्याला तीनाने भाग द्यावा लागेल. त्यासाठी आपण तीनाची कसोटी वापरली. सात आणि पाच ह्याचं उत्तर बारा येतं. अंकांची बेरीज आणि बारा ही तीनाच्या पाड्यात असल्यामुळे आपण तीनने भाग दिला, उत्तर आलं एकोणीस. एकोणीस ही मूळ संख्या आहे म्हणून एकोणीसने एक दुसरा भाग जाणार, उत्तर आलं एक. आणि म्हणून सत्तावन्नचे गुणाकार रूपात मूळ अवयव असतील तीन गुणिला एकोणीस. उदाहरण क्रमांक तीन, तेवीस. तेवीस या संख्येला कोणत्या संख्येने भाग जाणार नाही, ती मूळ संख्या आहे म्हणून तेवीसला तेवीस तेच भाग जाणार. तेवीस भागिला तेवीस उत्तर येणार एक आणि म्हणून तेवीसचे मूळ अवयव असणार आहे तेवीस गुणिला एक. चौथं उदाहरण बघूया, एकशे पन्नास. एकशे पन्नासचे अवयव पाडताना एकक स्थानचा अंक आपण शोधतोय शून्य, याला दोन भाग जाणार, दोन भाग दिला तर आलं पंच्याहत्तर. आता पाच एकक स्थानी आहे म्हणून आपण या ठिकाणी दोन भाग देणार नाहीत, कसोटीत तीनशे लावून बघणार. सात आणि पाच याचं उत्तर येते बारा. बारा हा तीनाच्या पडत आहे म्हणून तीनाने आपण पंच्याहत्तरला भाग देऊया. तीनाने भाग दिला, उत्तर आलं आपलं पंचवीस. इथं परत तीनाची कसोटी लागू पडत नाही, मग चाराने भाग जाणार नाही, पाचाने भाग देऊया. पाच एकक स्थानी पाच आहे म्हणून पाचाने भाग दिला, उत्तर आलं पाच. पाचाने परत पाचला भाग दिला, उत्तर आलं एक. अशा पद्धतीने एकशे पन्नास या संख्येचे मूळ अवयव आपल्याला दोन गुणिला तीन गुणिला पाच गुणिला पाच या पद्धतीने लिहिता येतात. उदाहरण क्रमांक पाच, यामध्ये दोनशे सोळाचे मूळ अवयव पाडलेले आहेत. बघा मागच्या पद्धतीने दोन आणि तीनची कसोटी वापरून आणि गुणाकार रूपात आपल्याला अवयव मांडता येतात दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला तीन गुणिला तीन. दोनशे आठचे सुद्धा या ठिकाणी मूळ अवयव पाडलेले आहेत. बघा सातशे पासष्ट या संख्येचे मूळ अवयव पुढीलप्रमाणे तीन गुणिला तीन गुणिला पाच गुणिला सतरा. तीनशे बेचाळीस या संख्येचे मूळ अवयव पुढील प्रमाणे तीनशे सत्याहत्तर या संख्येचे मूळ अवयव अधिक पुढील प्रमाणे पाचशे एकोणसाठ या संख्येचे अवयव बघतोय आपण, तेराने भाग दिलेला आहे आणि त्रेचाळीस, तेरा त्रेचाळीस दोन्ही मूळ संख्या असल्यामुळे त्याचे अवयव असणार आहे तेरा गुणिला त्रेचाळीस. सराव संच बारा, प्रश्न क्रमांक दोन, मसावी काढा. पहिलं उदाहरण आहे पंचवीस आणि चाळीस. बघूया पंचवीसचे आपण सीडी पद्धतीने अवयव पाडूया. पाडलेले आहेत बघा, पंचवीसला पाचाने भाग दिला पाच येणार आणि पाचाला पाच भाग दिला उत्तर एक येणार. म्हणून पंचवीसचे मूळ अवयव आपण गुणाकार पद्धतीने मांडून घेऊया. पंचवीस बरोबर पाच गुणिले पाच. आता चाळीसचे अवयव बघा इथं पाडलेले आहेत, ते सुद्धा आपण गुणाकार रूपाने मांडून घेऊया. दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला पाच याप्रमाणे. तर मसावी म्हणजे काय की या दोन संख्यांच्या मध्ये जे मूळ अवयव पाडले आहेत त्यातला सामायिक अवयव कोणता आहे बघूया. मग या ठिकाणी पाच आहे, या ठिकाणी पण पाच आहे, म्हणून पंचवीस आणि चाळीस या दोन संख्यांचा मसावी पाच असणार आहे. एक कॉमन अवयव जर का एकापेक्षा जास्त आले तर यांचा आपल्याला गुणाकार करावा लागतो. या ठिकाणी एकच आलेला आहे सामायिक अवयव तो पाच, आणि म्हणून पंचवीस चाळीसचा मसावी पाच असणार आहे. बघा दुसरं उदाहरण बघूया. छप्पन आणि बत्तीस या दोन संख्यांचा मसावी आपल्याला काढायचा आहे. सुरुवातीला आपण छप्पनचे अवयव पाडून घेऊ, पाडले आहेत आणि त्याचे गुणाकार रूपात पाडून घेऊ. लिहिले बघा आपण छप्पन बरोबर दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला सात, आणि बत्तीसचे पण आपण अवयव पाडणार आहोत. बघा बत्तीसचे अवयव सुद्धा पाडलेले आहेत आणि तेही आपण गुणाकार रूपात लिहिणार आहोत. लिहून टाकूया दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन हजार पाच वेळा. आता मसावी म्हणजे काय, दोघींमध्ये सामायिक अवयव म्हणजे कॉमन पाहिजे. बघा छप्पन्न मध्ये दोन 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 तीन वेळा आहे आणि बत्तीस मध्ये सुद्धा दोन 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 तीन वेळा आहे. मग हे सांगितलं की एकापेक्षा जास्त असतील तर आपण त्यांचा गुणाकार करतो. मसावी बरोबर दोन गुणिला दोन गुणिला दोन म्हणजेच असणार आहे छप्पन आणि बत्तीस या दोन संख्यांचा मसावी येईल आठ. उदाहरण क्रमांक तीन बघूया. या ठिकाणी चाळीस, साठ आणि पंच्याहत्तर तीन संख्या आपल्याला दिलेली आहेत. तर बघूया आता हा प्रश्न कसा सोडवायचा. सुरुवातीला आपण नेहमीप्रमाणे पंच्याहत्तरचे अवयव पाडलेत, नंतर या ठिकाणी गुणाकार रूपात ते लिहून घेतले.
नंतर चाळीसचे अवयव पाडले तेही आपण गुणाकार रूपात लिहून घेतले. नंतर राहिलं साठचे अवयव पाडले तेही सुद्धा आपण गुणाकार रूपात लिहून घेतले. आता काय करूया, गुणाकार रूपात मांडल्यानंतर या तिघींमध्ये सामायिक अवयव कोणता आहे तो बघूया. बघा या ठिकाणी पाच आहे, या ठिकाणी सुद्धा पाच सामायिक अवयव आहे आणि या ठिकाणी सुद्धा पाच, म्हणजे तिघींमध्ये कॉमन कोण आहे तर पाच, बाकी कोणतेच या ठिकाणी तिघींमध्ये नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन दिसत आहेत परंतु दोन हा पंच्याहत्तर मध्ये अवयव नाही आहे, म्हणून या ठिकाणी मसावी तुमचा फक्त पाच येणार आहे. उदाहरण क्रमांक चार बघूया. सोळा आणि सत्तावीसचा मसावी आपल्याला काढायचा आहे. सोळाचे अवयव या ठिकाणी मांडले बघा, सीडी पद्धतीने अवयव पाडले, गुणाकार रूपात मांडलेले आहेत. सत्तावीसचे अवयव पाडले, गुणाकार रूपात मांडले आहेत. आणि आता गुणाकार रूपात मांडल्यानंतर यातला कॉमन कोणता आहे बघूया. या ठिकाणी कॉमन आहे एक, या ठिकाणी सुद्धा कॉमन आहे एक, आणि म्हणून सोळा आणि सत्तावीसचा मसावी असणार आहे.